नमस्कार मित्रांनो, मी सुयोग केणी तुमचं माझ्या चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण Yes Bank या कंपनीबद्दल स्टडी करणार आहोत. बेसिकली या कंपनीबद्दल, या बँकेबद्दल आम्हाला भरपूर रिक्वेस्ट होती आणि मार्केटमध्ये एक न्यूज आहे की हा 100 रुपये जाईल, 200 रुपये जाईल शेअर. कारण हा काही वर्षांपूर्वी 400 रुपये होता आणि लोकांना असं वाटतंय की हा परत ती लेवल टच करेल 400 रुपयाची, असं लोकांना वाटतं. तुम्ही पाहाल तर हे 2017-18मध्ये हा 400 रुपये शेअर गेला होता आणि त्यानंतर 2020मध्ये अक्षरशः 4 रुपयाला आलेला शेअर आहे आणि मागचे 2-3 वर्ष हा कंटिन्युअसली एका रेंजमध्ये आहे. ती जी रेंज आहे ती 11 रुपये ते 30 रुपये ही रेंज आहे. तर लोकांची आम्हाला रिक्वेस्ट होती आणि लोक सगळे बोलत होते की हा शेअर 100 रुपये जाणार का, तुमचा आम्हाला व्ह्यू द्या. सो आपण पटकन बघूया येस बँकेचा पहिला fundamental स्टडी करू. याच्या fundamental स्टडीवरनं काय कळतं तर याचं जे Market कॅप आहे ते आजच्या दिवसाला 75,000 करोडचं Market कॅप आहे आणि ओव्हरऑल याचा पी रेशो जो आहे तो 60चा पी रेशो आहे. जर बँकिंग इंडस्ट्रीमध्ये आपण हा 60चा पी रेशो पाहिला तर एक लक्षात येईल तुम्हाला, इथे कॉम्पिटिटर Analysis आहे. तर तुम्ही साधारणतः प्रत्येक बँकेचा जर प्राइस टू अर्निंग रेशो बघितला तर तो तुम्हाला दिसेल अराउंड 10 ते 20 या रेंजमध्ये. फार फार तर काही बँक एक्सपेन्सिव्ह आहेत, त्यामध्ये कोटक महिंद्रा बँक आहे, तिचा 25चा पी मल्टिपल आहे, परंतु तुम्हाला कुठलीही बँक 60च्या पी मल्टिपलवर दिसणार नाही. ही बँक एक्सेप्शनल आहे. याचं कारण असं आहे की याचा प्रॉफिट ग्रोथ ही कमी आहे, म्हणजे मागचे 4-5 वर्ष ही कंपनी कंटिन्युअस लॉसमध्ये आहे आणि मागचे 2-3 क्वार्टर झाले ही कंपनी पॉझिटिव्ह येते आहे. जर याचा चार्ट आपण याचा क्वार्टरली जर रिझल्ट पाहिलात तर आपल्या लक्षात येईल, हे याचे क्वार्टरली रिझल्ट आहेत. तर इथे तुम्ही बघाल तर नेट प्रॉफिट 200 करोड, 300 करोड, 250 करोड, हे 400 करोड, हे मागच्या वर्ष दीड वर्षात याचा प्रॉफिटेबल दिसतंय, म्हणजे प्रॉफिट एक साधारणतः वाढताना दिसतंय. परंतु जर तुम्ही इयरली पाहाल तर इयरली दिसतंय की याच्यामध्ये 2019 नंतर 2020मध्ये 16,000 करोडचा लॉस झाला, 2021मध्ये ओव्हरऑल इयरमध्ये 3400-3500 करोडचा लॉस झाला आणि नंतर 1000 करोडचा प्रॉफिट. आता हे का झाला लॉस? याचं कारण असं आहे की या कंपनीने एक ॲग्रेसिव्ह ग्रोथ स्ट्रॅटजी अवलंबली होती आणि त्यांनी अशा काही कंपन्यांना लोन दिलं ज्या डुबल्या. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर यांनी रिलायन्सला एक लोन दिलं होतं. रिलायन्स अनिल अंबानी या ग्रुपची रिलायन्स, कृपया याच्यामध्ये गल्लत करू नका, दोन रिलायन्स ग्रुप आहेत, एक अनिल धीरूभाई अंबानी ग्रुप आणि एक मुकेश अंबानी ग्रुपची रिलायन्स इंडस्ट्रीज आहे. तर यांनी अनिल अंबानी ग्रुपमध्ये काही कंपन्यांना लोन दिलं होतं, तसेच बाकी काही वोडाफोन आयडियाला लोन दिलेलं आहे. तर अशा भरपूर साऱ्या कंपन्यांना लोन दिलेलं आहे की जिथे थोडं प्रॉब्लेम्स आहेत, तिथे प्रॉफिटेबिलिटीचे इश्यूज आहेत आणि त्यामुळे काय झालं, ओव्हरऑल या कंपनीमध्ये एक लॉस आला आणि ओव्हरऑल 2020मध्ये त्यांनी NPA जास्त झाले. म्हणजे हे जे 16,000 करोड दिसत आहेत तर तिथे NPA झाले होते. म्हणजे जवळजवळ बघा इथे दिसून येते 3200 करोडची प्रोव्हिजन घेतली. म्हणजे प्रोव्हिजन याचा बँकिंग सेक्टरमध्ये अर्थ असा होतो की यांनी 3200 करोडचे लोन दिले, 32,000 करोडचे लोन दिलेले आहेत, जे यांना असं वाटतंय की रिकवर होणार नाहीत. तर हा नंबर भरपूर जास्त होता यावर्षी, कारण यांनी बऱ्यापैकी लोन हे यावर्षी RBIच्या गाईडलाईन्सनुसार त्यांनी NPA म्हणून डिक्लेअर केले आणि हेच कारण झालं ही कंपनीचा डाऊनफॉल झालेला आहे. सो आता काय दिसतंय, आता कंपनीमध्ये थोडी ऑपरेशन लेवलला थोडी चांगली कंपनी दिसते आहे. ओव्हरऑल अजून म्हणावं तसा प्रॉफिट नाही झाला. जर पाहायला गेलात तर मागच्या वर्षी 1000 करोड, या वर्षी 2023मध्ये 700 करोड आणि 2024मध्ये पण साधारणतः प्रॉफिटची जी लेवल आहे ती ऑलमोस्ट 1000-1200 करोडच्या आसपास आहे. सो असं काही दिव्य घडलेलं नाही आहे आणि प्रॉफिट कमी असल्यामुळे याचा PE ratio जास्त आहे, असा एक Analysis आहे. आता फ्युचरमध्ये काय दिसतंय? फ्युचरमध्ये मला असं दिसतंय की ही कंपनी सध्या तरी ओव्हर व्हॅल्यूड आहे. अजून तरी त्याची जी ट्रान्सफॉर्मेशन जर्नी आहे ती आत्ताशी सुरू झाली. आतून तर याच्यामध्ये काय असे चांगले रिझल्ट दिसत नाही आहेत की ज्यामुळे तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. बट इन फ्युचर जर ही बँक तुम्हाला 12-13 रुपयापर्यंत मिळाली तर तिथे एक इन्व्हेस्टमेंटचा विचार होऊ शकतो. परंतु माझ्या मते या कंपनीपासून जेवढं दूर राहता येईल तेवढं दूर राहावं. मार्केटमध्ये भरपूर सारे अपॉर्च्युनिटीज आहेत. याचा जोपर्यंत प्रॉफिटेबिलिटी ग्रोथ दिसत नाही, जोपर्यंत जो NPA declare केलेला आहे कंपनीने तिथे काय रिकव्हरी किंवा काही असे चान्सेस येत नाही. हालाकी कंपनीने हे लोन दुसऱ्या कंपनीला ट्रान्सफर केले असतील, परंतु जोपर्यंत कंपनीच्या ओव्हरऑल बिझनेसमध्ये मला ग्रोथ दिसत नाही तोपर्यंत इन्व्हेस्ट करण्यात माझ्या दृष्टीने तरी it's not a good idea fundamentally. तर आपण चार्टमध्ये बघूया. चार्टमध्ये मी हा वीकली चार्ट ओपन केला आहे. तर वीकली पण एक रेंज आहे, म्हणजे तुम्ही पाहाल तर इथे एक रेंज आहे. जोपर्यंत ही रेंज तोडत नाही, 30 रुपयाच्या वरती जात नाही, तोपर्यंत इन्व्हेस्ट करण्यात पॉईंट नाही आहे. परंतु या कंपनीमध्ये भरपूर लोक हे मागचे 5-6 वर्ष अडकलेले आहेत, ज्यांनी हायर लेवलला घेतलेलं आहे शेअर. सो ते लोकांची सेलिंग येऊ शकते जर त्यांना चांगली प्राइसिंग मिळाली, त्यांच्याकडे शेअर्स डिमॅटमध्ये पडून आहेत, सो तिथून सेलिंग येऊ शकते. सो ओव्हरऑल माझा असा काही पॉझिटिव्ह व्ह्यू नाही आहे कंपनीबद्दल आणि निगेटिव्ह देखील नाही आहे, कारण आता ऑपरेशन लेवलवरती कंपनी थोडी सुधारताना दिसते. तो असं माझं असं म्हणणं नाही आहे की कंपनी डुबेल किंवा इथून वाढणार नाही, परंतु मार्केटमध्ये याच्यापेक्षा भरपूर चांगल्या अपॉर्च्युनिटीज आहेत जिथे बिझनेस चांगला होतोय. सो माझं तुम्हाला सजेशन असं राहील की जिथे बिझनेस चांगला आहे तिथे तुम्ही इन्व्हेस्ट करा. अशा कुठल्याही रिस्की ट्रेडमध्ये किंवा अशा रिस्की Investment करण्यात काही पॉईंट नाही आहे, असं माझं प्रामाणिक मत आहे. इथे मी कुठलाही तुम्हाला Investment ॲडवायझर देत नाही आहे, बट माझं मत सांगतोय. सो तुम्ही यामध्ये कुठलाही डिसिजन घेण्याच्या आधी तुमच्या Investment ॲडवायझरसोबत नक्की बोला. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. तुमचा याच्यावरती काय अभिप्राय आहे तो सांगा. तुमच्या सूचनांचं पालन करायचा नक्की प्रयत्न करेन. तुमचे काय सजेशन असेल ते नक्की द्या. तोपर्यंत धन्यवाद.